नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडीमध्ये नगरपंचायतीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि कुणाच्या आघाड्या कोणासोबत होणार हे अजून निश्चित झालं नव्हतं, परंतु अ, तीर्थक्षेत्र विकास आघाडी या आघाडीकडून सौरभ पाटील यांचा अर्ज अ, फायनल झालेला आहे आणि ते स्वबळावरती लढणार आहे. त्यांनी स्वबळाचा नाराही दिलेला आहे आणि लढणार आणि जिंकणार अ, असं कार्यकर्त्याकडून बोललं जातंय. अ, सौरभ पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून अ, सगळं सर्व गोष्टी जाणून घेणार आहे. मला सांगा, अ, स्वबळावर निर्णयाचा तुम्ही निर्णय घेतला आहे, विजयापर्यंत पोहोचणार का?
खरं तर जनतेचा आग्रह हाच आमच्यासाठी सर्वस्व असेल. कारण तर मी तुम्हाला ह्याच्या आधीही बोललो होतो, जनतेचा आग्रह आहे सतरा प्लस एक, म्हणून मी तुम्हाला ह्याच्या आधीही बोललो होतो. पूर्ण पॅनल ताकदीने मी उभा करण्याचा प्रयत्न केला आहे, यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. एकवीस तारखेच्या पुढं तुम्हाला आमचे पॅनलचे हे दृश्य तुमच्या पुढे येईलच. आणि सर्व जनतेने आम्हाला सहकार्य केले. आज सर्व माध्यमातून फोन येतात, सर्व समाजातून फोन येतात, तुमचे तुम्ही असंच राहावा, तुम्ही पुढे ताकदीने काम करा. त्यांच्या माझ्याकडून भरपूर इच्छा आहेत, ते पूर्ण करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करणार आहे. आणि सर्वांना विनंतीही करतो, तुमचे सर्वांचे माझ्यावरती आशीर्वाद कायमस्वरूपी राहो.
मला सांगा, ह्या जागेवर अ, जो अधिकार होता तो ओबीसी बांधवाचा होता. दोन अर्ज गेलेले आहेत ओबीसी मधून, एकीकडे यू टी जाधव भाजपमधून आहे आणि एकीकडे रावसाहेब सागर यांचं नाव निश्चित होते. अ, आणि त्यातून तुम्ही कुणबीमध्ये अ, कुणबीमधून अर्ज भरला आहे, मतदारांवर काय परिणाम होईल असं वाटते?
खरं तर मी एक सर्व सामाजिक समाजात चालणारा व्यक्ती आहे. खरं तर ह्या दृष्टिकोनातून मी कधीच विचारलं केलं नाही. आमच्या पूर्ण घराने कधीच पक्ष, जात, भेद ह्या ज्या कधीच राजकारण केलं नाही. आम्ही सर्व पक्षात किंवा सर्व समाजात एक आमच्या आमचे एक वेगळं अस्तित्व निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही कधीच कुणाचा हक्क किंवा कधी कुणाचा ही करायचं किंवा एखाद्याचं लुबाडून खायचा कधी प्रयत्न केला नाही. आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने आमच्यात जे होईल ते आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करत आलेलो आहे आणि कायम कष्ट करत आलोय, कायम संघर्ष करत आलोय. ह्यापुढेही कायम संघर्षच करत राहणार आहे. यातनं जनतेने आम्हाला आशीर्वाद दिले, जनताच ठरवेल आणि जनतेपुढे आम्हाला जनतेचा कौल मान्य असेल. सगळ्यांच मला वाटते मला वाटते सर्वच पक्ष सर्व समाजातून मला भरपूर आशीर्वाद, भरपूरच प्रोत्साहन आणि काल परवापासून माझे अर्ज दाखल झाल्यापासून इतके फोन येतात की भैया आम्हाला तुम्हीच पाहिजे. मी एक दहा वर्ष झालं माझे चुलते, त्याच्या आधी आमचे स्वर्गीय लोकनेते रामभाऊ पाटील संघर्ष करत आलेत, सगळ्या समाजाला संगट घेऊन आलेत. परत त्यांच्या न पाठोपाठ भारत तात्या आमचे संघर्ष करत आलेत, सगळ्या समाजाला त्यांनी न्याय मिळवून देत आलेत. त्यानंतर सगळ्या समाजाची माझ्याकडूनच इच्छा आहे, ह्या सगळ्यांकडून सगळ्यांची एकच इच्छा आहे की तुम्ही ह्या आमच्या समाजाला सगळ्यांनाच न्याय देऊ शकताय. म्हणून त्यांच्या मी इच्छेंना पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. त्यांच्या विकासाला त्यांना सोबत घेऊन त्यांचे काय कुठं काय अडीअडचणी आहेत ते जाणून घेईल. ह्याच्यात
मला सांगा, वयानं थोडं तुम्ही कमी, अ, या अगोदर तुम्हाला निवडणुकीचा अनुभव नाही, कोणत्या पदावरही कामही केलं नाही. निवडणुकीला फेस करताना ज्या अडीअडचणी अ, येणार आहेत त्याचा सामना करण्याची अ, क्षमता आहे तुमच्यामध्ये?
आमच्या घराला ते तर संघर्षातनंच मिळालेलं आहे. हा आमच्या घराचा संघर्षातनं वारसा ही कायम जनतेने बघितलाच आहे. आज अखेर आम्ही कायम संघर्षातनंच असं लढत आलोय आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, आमच्या पूर्ण टीमला विश्वास आहे की आपण लढणार, जिंकणार आणि सगळ्यांचं आटपाडी तालुक्याचा आशीर्वाद आम्ही तुमच्या मार्फत.
मला सांगा, अ, शेवटच्या दिवशी ज्यावेळेस ए बी फॉर्म जोड जोडायचा होता, लास्टचे एक अर्धा एक तास झाला होता, त्यावेळेस अ, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून अ, तुम्हाला ए बी फॉर्म अ, देण्याच्या काही घडामोडी घडल्या होत्या, खऱ्या आहेत का?
नाही, एखादा नाही
त्यांच्यासोबत काय बोलणं चर्चा झाली होती का?
नाही त्यांच्यासोबत याच्या विषयात काय चर्चा झाली नव्हती. आमचं चालू होतं, त्यांचा विषय काय चालू होता, मदत करा, असं करा, तसं करा. नाही, आम्ही तुम्हाला आधीच स्पष्ट केलं होतं सतरा प्लस एक. त्यांची ह्या विषयात काही चर्चा झाली नव्हती, माझ्याशी काय झाली नव्हती, आपल्या कार्यकर्त्याशी काय झाली नव्हती. आपलं एक
अ, राजेंद्र अण्णा देशमुख असतील जे अजितदादा गटाचे नेते आहेत, तसेच अनिल पाटील, अ, अण्णांनी तुम्हाला अ, आमदारकीच्या वेळेस शब्द दिला होता, ते शब्द अण्णांनी पाळला नाही, तुमची नाराजी आहे का अण्णांवर?
माझी अण्णावरती नाराज नाही, माझी कुठल्याच आटपाडी तालुक्यात नेत्यावरती नाराजी नाही. मला असा विश्वास आहे मला सर्वजण मदत करतील, येवन अध्यक्ष सुद्धा मला मदत करतील, हीच मी अपेक्षा सगळ्यांकडून व्यक्त करतो.
अ, अण्णांनी तुम्हाला शब्द दिला होता, परंतु अ, शेवटच्या टप्प्यामध्ये अण्णासोबत येतील असं वाटतंय?
बघू, योग्य वेळेस त्यांचा निर्णय ते सांगतील. आपल्या पार्टीचं एकच राहील, सतरा प्लस एक.
तर मंडळी, हे होते सौरभ पाटील जे अ, तीर्थक्षेत्र आघाडी विकास आघाडीतून त्यांनी उमेदवारी अर्ज ठेवलेला आहे आणि कुणबीमधून जरी अर्ज भरला तरी सर्व समाजातील लोकांचा मला पाठिंबा आहे आणि मी ही निवडणूक ताकदीने लढणार आणि जिंकणार असंही त्यांनी अ, या आटपाडीतील जनतेला आश्वासित केलेलं आहे. कॅमेरामॅन खलीद जमादारसह दादा सुवाक्षे, माणदेश प्राईम, आटपाडी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.